दोघं डायरेक्टर आहोत आणि तुम्हाला वाटलं, मी आम्ही फोन केला तुम्हाला की एखाद्या व्यक्तीला, आता कोणाचं नाव घेऊ, ज्याचं लय मोठ्याचं नाव घेतो, अमर जगदाळेंसाठी, अमर जगदाळांना तुम्ही कर्ज द्या म्हणून आम्ही सांगितलं. जर अमर जगदाळेंची जर कागदपत्र पूर्ण नसतील, अमर जगदाळे, अमर परत राग बी येऊ नको, आपलं नाव तुझं घेत, आपलं तू मोठ्या मन घेतलंय, जर अमर जगदाळेंची कागदपत्र जर पूर्ण नसतील तर आमची विनंती तुम्हाला, आम्ही जरी फोन केला तरी कर्ज तुम्ही काय देऊ नका. सगळी कागद पूर्ण केले, कसं आम्हाला फोन करणं आमचं काम आहे, आप्पासाहेब असेल, गारडकर दादा असेल, आमचं सगळ्यांचं काम आहे. पण जर कागद नसली तर कृपा करून अजिबात कुणाला कर्ज देऊ नका. तुम्हाला योग्य माणसं बघा, नाही तर काय होतं, आता लय पतसंस्था आहे त्या, तुमचं झालं की तिकडं, तिकडं झालं की इकडं, इकडं, आणि लय गोड गोड बोलते देऊ. त्यामुळं अजिबात फसू नका. त्यामुळं तुम्ही काय, नाहीतर नको परत काय तर पेपरला माझं यायचं. त्यामुळं सो चांगलं चालवा, ज्याच्याकडे परतफेड आहे, जे देऊ शकतो त्याचंही करा. त्यामुळं आणि एक सांग लक्षात ठेवा, लोकांना एकदा तुमच्याबद्दल तुमची आयडेंटिटी झाली की काही केलं तरी महावीर आणि त्यांचं संचालक बोर्ड कागद नसल्याशिवाय कर्ज देत नाही. आपण तुम्हाला माहिती आहे येळे सरांची पतसंस्था, आज गारडकर दादा येळे सरांची पतसंस्था मला वाटतं दोन दीडशे दोनशे दोनशे अडीचशे कोटी रुपयाची ठेव असेल की त्यांना अजित दादाकडे लोक जातात, दादा येळे सरांना सांगा आम्हाला कर्ज पाहिजे, दादा दत्तोबा येळे हे असं असं माणूस पाठवतोय, हरिभाऊजी कर्ज द्या. हो दादा, होय म्हणतो ती, पण होय म्हणतं, पण तो जर माणूस त्या माणसाला वाटतं की आता माझं काम झालं, पण तो माणूस बघा येळे सरांकडे जातो ना, येळे सर कागद नसल्यावर कुणाला कर्ज देत नाही. मग ती लोक म्हणतात दादाने एवढं सांगून, अहो दादाने तुम्हाला कर्ज द्यायला सांगितलंय पण कागद घेऊन द्यायला सांगितलंय. त्यामुळे अशा गोष्टी असतात. त्यामुळं का आजी आणि तुम्हाला टिकवायचं अजिबात कुणाचं कुणी म्हणजे तुम्हाला वाटतं स्टेजवर नाही तर बरं का देवकर कुठनं तर बाबळगावरून आता काढतील, अजिबात देवकराला पण कर्ज द्यावं नका. त्यामुळे त्यामुळं मला तुम्हाला एवढंच सांगायचं की तुम्ही सगळ्या माझ्या बहिणी इथं उपस्थित आहेत, सगळे भाऊ इथं उपस्थित आहेत, तुम्हाला जेवढं तिथं या पतसंस्थेला ठेवी ठेवून आपण सहकार्य करा, कारण शेवटी तरुण उद्योजक, महिला बचत गट, आणि एक लक्षात ठेवा, महिला बचत, मगाशी कोणीतरी सांगितलं की मी तुम्ही खरं सांगतो, घराची चावी, आपल्या घरातल्या तिजोरीची चावी दादा तुम्ही तुमच्या वहिनीला अजून दिलीच नाही, त्यामुळे तुम्हाला लक्षात नाही आलं. घराच्या तिजोरीची चावी जर आपण महिलांच्या हाती दिली तर त्या घरामध्ये खरंच घर सुरक्षित राहतं. म्हणजे ते बघा तुम्ही बाजार, ते ज्या महिलाच्या महिला ज्या ज्या महिला घरामध्ये संसार कर ज्या प्रमुख आहेत त्या घरामध्ये चांगल्या प्रकारचं त्याचं नियोजन होतं, ते चांगल्या प्रकारची बचत होते. हे खरं तर तुम्ही सगळ्यांनी कुठंतरी विचार आता केला, पूर्वी नसेल केला, कालपासून आजपासून विचार करा. तुमचे जर पैसे सुरक्षित ठेवायचे असले तर पैसे इकडे ठेवा, चाव्या चाव्या इकडे द्या. मी मी खरं सांगतो, मी मी माझ्या सुद्धा बायकोच्या बाबतीत तसं करायला सुरुवात केली मी हळूहळू. त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. शेवटी काय नाही ताई, या आयुष्यामध्ये आज तुम्ही बघा, आज तुमचं सगळं कुटुंब, पाहुणे रावळे, आज तुमच्या मी मगाशी आईचं पण सांगितलं, बहिणी तुमच्या सगळ्या भाऊजाई, सगळं हे कुटुंब आहे, हे वेगळं आहे आणि हे हे समाधान असतो आयुष्यामध्ये. काय नसतं, मी नेहमी लक्षात ठेवा, आमच्या ते गारडकर नेहमी आयुष्यामध्ये लय टेन्शन घ्यायचं नसतं, लय टेन्शन घ्यायचं आणि माणसाने कसं असं मोकळं ढोकळं राहायचं, लय.